लातूरात कोयत्याची दहशत माजवणाऱ्या आरोपींचा पोलिसांनी आरोपींना घटनास्थळी नेत केला पंचनामा. सहा दिवसापूर्वी लातूर शहरातील विवेकानंद पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या पिंटू हॉटेल परिसरात बसलेल्या तरुणावर दोन तरुणांनी कोयत्यांनी वार केल्याची घटना घडली होती. या घटनेत दोन तरुण जखमी झाले होते. लातूर शहरात कोयता गँगची दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे लातूर शहरात गुन्हेगारांमध्ये पोलीस प्रशासनाची दहशत कमी झाली आहे का, असा सवाल नागरिकातून उपस्थित केला जात होता. विवेकानंद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस पोलीस निरीक्षक आण्णाराव खोडेवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी हल्ला करणाऱ्या दोन तरुणांना अटक करून हल्ला झालेल्या ठिकाणावरती आरोपींना सोबत घेत पंचनामा केला आहे. लातूर शहरात दिवसेंदिवस कोयते आणि तलवारीने वार केल्याच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अशा कृत्य करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी धिंड काढून गुन्हेगारावर वचक बसविण्याचा प्रयत्न केला. मात्र शहरातील गुन्हेगारी ही कायमची थांबविण्यासाठी पोलीस काय पावलं उचलणार याकडे आता लातूरकरांचे लक्ष लागलं आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर.
केलाय तर हा तुझ्या काय तुझ्या पोराला घेऊन बसलाय इथं. आणि माझ्या लेकाला उष्ट सांगून दिला इथं पोरं आहे ये म्हणून मार म्हणून. तर उद्या जाणे पटके त्याला येऊ द्या अशीच प्यार माझ्या लेकाला.
अशा लोकांना पाठीशी घातलं जाणार नाही.
आज काय केलं सर? काय केलं तुम्ही?
आज इकडे आलो होतो आम्ही तपासाकडे.
या परिसरामध्ये जी धिंड काढलेली आहे, काय आव्हान करताल अशा गुन्हेगारी करणाऱ्या लोकांना?
नाही, अशा गुन्हेगारी करणाऱ्या लोकांनी हत्यार वगैरे बाळगू नये, कोणाला धमक्या देऊ नये. असे अशा ज्या वृत्ती आहेत आम्ही शंभर टक्के दाबण्याचा प्रयत्न करत आहोत.
भविष्यातही अशा पद्धतीने जर कोणी कायदा हातात घेतला, शस्त्र हातात घेतले,
तर अशा पद्धतीने आम्ही त्याच्यावर योग्य ती कारवाई करू. जो काही ते गुन्हे करतील त्याच्यावर कारवाई करणार करत आहोत.
Latur police is on action.
Yes.